मित्रांनो, काल विधानसभेमध्ये सर्व आमदार अबू आझमीवर अगदी तुटून पडले. मी स्वतः फेसबुकवर, यूट्यूबवर अबू आझमीचा तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे मित्रांनो. परंतु अबू आझमीपेक्षा शंभर पट, लक्षात ठेवा, अबू आझमीपेक्षा शंभर पट छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी प्रशांत कोरटकरने केलेली आहे. आणि प्रशांत कोरटकर हा देवेंद्र फडणवीस यांचा जातभाई आहे. देवेंद्र फडणवीस यांचा अगदी जवळचा आहे, अगदी राईट हँड म्हटलं तरी हरकत नाही, इतका जवळचा आहे. परंतु त्याच्या विरोधामध्ये मात्र या लोकांनी ब्र सुद्धा काढलं नाही. ही कसली दहशत आहे मित्रांनो. या सर्वांमध्ये कहर केला तो एकनाथ शिंदेनी. मला वाटलं होतं एकनाथ शिंदे बोलन, एकनाथ शिंदे जाब विचारील, एकनाथ शिंदे सरकारला घेरील. खरं तर एकनाथ शिंदेंनी काय करायला पाहिजे होतं माहितीये का? एकनाथ शिंदेंनी स्वतः त्या कोरटकरला फरफटत भर चौकामध्ये घेऊन यायला हवं होतं. परंतु मित्रांनो, तसं झालेलं नाही. आणि कालच्या घटनेवरून अगदी असा शिक्कामोर्तब झालेला आहे की एकनाथ शिंदे सारखा गद्दार माणूस या जगामध्ये शोधून सापडणार नाही, एवढा मोठा गद्दार माणूस आहे. आणि आजपासून कृपया लक्षात ठेवा, आजपासून एकनाथ शिंदेला मराठा म्हणणं बंद करा. एकनाथ शिंदे हा अगदी पांचट गद्दार माणूस आहे, दरिद्री माणूस आहे. अगदी त्याला काय म्हणायचं त्या अगदी शब्द सुद्धा नाहीत, अशा लेवलचा माणूस आहे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे अगदी पायचाटू माणूस आहे मित्रांनो, पायपूस माणूस आहे. हा माणूस कोणत्याही लायकीचा नाही. हा माणूस जिथं होता त्याच लायकीचा आहे, अगदी रिक्षा चालवायच्या लायकीचा आहे मित्रांनो. याची नेतृत्व करण्याची क्षमता नाही. याच्याकडे कुठून आमाप पैसा आला, त्या काळामध्ये शिवसेना उभा राहिली, तेथून त्याला संधी भेटली आणि तो मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. परंतु तो त्या योग्यतेचा नाही मित्रांनो. हा साधा नगरसेवक होण्याच्या सुद्धा लायकीचा नाही, हा साधा ग्रामपंचायत सदस्य होण्याच्या सुद्धा लायकीचा नाही. ज्या माणसाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सन्मान नसेल, जो माणूस स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असेल, या एकनाथ शिंदेच्या घरामध्ये, देवघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसोबत रामदासाचा फोटो आहे. म्हणजे हा स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा माणूस आहे. हा स्वतः कोरटकरचा, प्रशांत कोरटकरचा मावस भाऊ आहे. हा मराठा नाही, लक्षात ठेवा मराठ्यांनो. केवळ एक तांत्रिकदृष्ट्या आपल्या जातीचा आहे म्हणून डोक्यावर घेऊ नका. हे तुमच्या डोक्यावर बसून मुतत आहेत, लक्षात ठेवा. अशा डोक्यावर मुतणाऱ्या माणसाला खाली उतरायला शिका. मराठ्यांनो, माझ्या बोलण्याने तुमच्यामध्ये काही फरक पडेल असं वाटत नाही, लक्षात ठेवा.
परंतु किमान जे चार दोन आहेत मी पाहत आहे, मागच्या पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून मी समाजामध्ये आहे, समाजाचं निरीक्षण करत आहे आणि किमान पाच दहा टक्के समाज आहे ज्याचं खरंच छत्रपती शिवाजी महाराजावर, बाबासाहेबावर, महामानवावर प्रेम आहे, असा दहा टक्के समाज आहे. किमान त्या दहा टक्के समाजाचा तरी आवाज बनलं पाहिजे म्हणून मी बोलत आहे. आणि उर्वरित जो नव्वद टक्के समाज आहे तो या भट्टी व्यवस्थेचा गुलाम आहे, तो या मनुव्यवस्थेचा गुलाम आहे, तो या एकनाथ शिंदे सारख्या लायकांचा गुलाम आहे. लक्षात ठेवा, हा माणूस कसला म्हणजे काय, लायक नसणे या अर्थाने हा लायक नाही, लक्षात ठेवा. इतका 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 काय माझ्याकडे शब्द नाहीत, ॲक्च्युली ते शब्द वापरायला पाहिजे, परंतु काय माहितीये का, आमचा नव्वद टक्के लाचार समाज एवढा लाचार आहे ज्यांना हृदय नाही, वेदना होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी झाल्यानंतर ज्यांना वेदना होत नाहीत हे सगळे नव्वद टक्के सुद्धा मराठा म्हणून घ्यायच्या लायकीचे नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सुद्धा एकनिष्ठ असणारे संख्येने कमीच होते, लक्षात ठेवा. छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर याच महाराष्ट्रामध्ये एक मोठा बंड, मोठा प्रयत्न व्हायला हवा होता. किती किती षडयंत्र झाले छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये आणि हे करणारे कोण होते लक्षात ठेवा. यावरून हे लक्षात येतं, आपल्या सगळ्या लोकांनी जर छत्रपती शिवाजी महाराजांना जर साथ दिली असती, छत्रपती संभाजी महाराजांना जर साथ दिली असती तर छत्रपती संभाजी महाराज नव्हे, छत्रपती शिवाजी महाराजच दिल्लीच्या तख्तावर सुद्धा बसले असते आणि किमान शंभूराजे तरी शंभर टक्के दिल्लीच्या तख्तावर बसले असते. परंतु हे गद्दारांना मान्य नाही. ही गद्दारीची खूप मोठी जुनी परंपरा आहे आणि या परंपरेचाच एक भाग आहे एकनाथ शिंदे म्हणजेच प्रशांत कोरटकरचा मावस भाऊ, बाब्या पुरंदरेचा मावस भाऊ. लक्षात ठेवा, गद्दारांना ओळखायला शिका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.